मी माझ्या मुलांना हे काही किस्से आहे ना शेअर करतो की बाबा आम्ही काय मजा मस्ती करायचो, कशी कसे धिंगाणा करायचो. तर त्यावेळेस ना मुलांचा एकच प्रश्न असायचा की बाबा तुम्हाला आहे ना सर काही मारायचे नाही का किंवा काही रागवायचे नाही का, कारण एवढी मस्ती तुमची असायची तर ते तुम्हाला मारत नव्हते का? मी म्हणलं तसं नाही बेटा, आमच्या मस्ती ज्या असायच्या ना ते सरांना कधी कळतच नव्हत्या. उदाहरणामध्ये आता भोकरे सर इथं आहेत म्हणून मी भोकरे सरांची माफी मागून एक कन्फेशन करतो की सरांचं दहावीच्या प्रॅक्टिकलच्या वेळेस ना बरोबर होतं की मी शाळेत नसायचोच, म्हणून त्यांनी मला प्रॅक्टिकलला बसू दिलं नव्हतं होतं. आणि मला माहिती होतं की किती मार्क पडणार आहेत, त्यातले ते वीस मार्क मला फार महत्त्वाचे होते जे सर मला बसू देणार नव्हते. पण मग त्या सरांना म्हणलं होतं, मी म्हणलं सर तुमच्या लुनाला रोज धक्का मारतो, मला बसू द्या. <laughs> तर सर खरंच मी नववी दहावीमध्ये शाळेत नसायचो, पहिला तास झाला की आम्ही पळून जायचो. आता बाकीच्यांची नावं घेत नाही मी, माझ्यासोबत कोण होते ते. <laughs> तर असे किस्से असायचे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मी पाचवीत असताना या शाळेत माझं ॲडमिशन झालं आणि ॲडमिशन झाल्याबरोबर माझा शाळेतला झालेला सगळ्यात पहिला मित्र म्हणजे नंदकिशोर पारडे. मी इंग्लिश स्कूलमधून मराठी शाळेत आलो होतो. मला माहिती नव्हतं की काय आहे कसं आहे, पण नंदूनं ज्या पद्धतीनं साथ दिली मला त्या वर्षभरामध्ये आणि त्याच्यानंतर मग आमची जी मैत्री दहावीपर्यंत राहिली. हं? तर नंदकिशोर पारडेला परत एकदा खूप खूप धन्यवाद. आजच्या कार्यक्रम आजच्या कार्यक्रमाचा सिंहाचा वाटा सगळ्यांनाच जातो, पण याची संकल्पना नंदूने जी मांडली होती, त्यांना चर्चा केली होती एक सहा महिन्यापूर्वी. नंदू होता, अनुजा टेकाळे होती, भक्ती होती, त्यांच्या ह्यांचा सिंहाचा वाटा या सगळ्या गोष्टीमध्ये. मनोगतामध्ये ह्याच्यापेक्षा जास्त बोलायला गेलो तर खूप काही निघेल, तर इथेच थांबतो आणि सगळ्या सरांचे आभार मानतो. नंदू, thank you.
मी जयेंद्र इंगळेला स्टेजवर यायची विनंती करते व त्यांनी आपलं मनोगत सादर करावं.
माझ्या बाल मित्रांनो, तर मित्र आणि मैत्रिणी दोन्ही कॉमन जेंडरमध्ये मित्र मित्रमंडळी.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर मला इथे सांगण्याचं म्हणजे खरं तर नंदूने प्रास्ताविकमध्ये सांगितलंच आहे की कशा प्रकारे हा गेट टुगेदर झाला, इथपर्यंतचा प्रवास कसा झाला. त्याच्यानंतर हा जो ग्रुप बनवला होता अनुजाने दोन हजार चौदा मध्ये फक्त मुलींचा, त्याच्यानंतर फक्त मुलांचा, अशा प्रकारचे ग्रुप बनवले. असे अशा प्रकारे डिस्क्रिमिनेशन पहिल्यांदा केलं, नंतर ते एकत्र आणलं. तर मला इथे जे महत्वाचा जे मुद्दा बोलायचा आहे की हा जो ग्रुप आहे तो प्रामुख्याने क वर्गाचा आहे, नंतर अ आणि ब आले. आणि आणि मुद्दामून मी हे सांगतो, आजकाल जे अ ब क काही वाटत नाही, अ ब क ड ई सगळं झालंय, पण पण आमच्या काळामध्ये खरं सांगतो, आमच्या काळामध्ये क आपल्या सॉरी सॉरी आपल्या काळामध्ये हा तर आपल्या काळामध्ये अ ब आणि क हे खूप मोठं डिस्क्रिमिनेशन होतं. खरं सांगतो, म्हणजे समाजात वावरताना आम्ही फक्त आठवीला नववीला एवढं सांगायचो, पुढे सांगायचंच नाही. अ वाले काय करायचे, मी आठवी अ मध्ये आहे, हा अजूनही सांगतात. अहो तुम्हाला एक किस्सा सांगतो, जर आठवत असेल तर, सर पण आहे तिथे. साधारणपणे आपण आठवी नववीला असताना शाळेने एक नियम बनवला की जे शंभर मार्कासाठी संस्कृतवाले ते अ मध्ये राहतील, अर्धे अर्धे पन्नास पन्नास वाले जे ते ब मध्ये राहतील आणि हिंदीवाले क मध्ये राहतील. तर त्यामुळे झालं असं की जे शंभर टक्के संस्कृतवाले क मध्ये होते खूप खुश झाले, पण उलटा परिणाम असा झाला की जे शंभर टक्के हिंदीवाले होते आणि अ मध्ये होते त्यांच्यावर अक्षरशः बॉम्ब फुटावा. तुम्हाला खोटं सांगत नाही, देशपांडे सरांच्या केबिनमध्ये, मला आताही आठवते, देशपांडे सरांच्या केबिनमध्ये काही मुली धाय मोकलून रडू लागल्या, जसं काय कोणतं घरचं माणूस मेल्यासारखं, की आता आम्हाला क वर्गात जावं लागणार नाही, अशा प्रकारच्या. आणि शेवटी शाळा प्रशासनाने तो नियम रद्द केला आणि अ वाल्याला अ मध्येच ठेवलं, ब वाल्याला ब मध्येच ठेवलं. आणि क वर्ग जो होता, खरं सांगतो, क वर्ग त्यावेळेस आमची खूप हेटाळणी देखील व्हायची क वर्गात असल्यामुळे. आणि त्यातल्या त्यात काय झालं माहितीये का, आणि अजून <laughs> आणि त्यातल्या त्यात काय झालं, एकोणीसशे ब्याण्णव ला सचिन चिद्रावार नावाचा एक मुलगा महाराष्ट्रामध्ये पहिला आला. आता मेरिटमध्ये महाराष्ट्रात पहिला येणं ही त्या काळात एवढी, आपल्या काळामध्ये एवढी मोठी गोष्ट होती की ती चर्चा अख्ख्या महाराष्ट्रभर व्हायची. म्हणजे आपल्या प्रतिभा निकेतनचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर चर्चेत गेलं होतं. म्हणजे सध्या एखादा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण झाला अशी जी चर्चा चालायची, त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मेरिटमध्ये कोण पहिला आला पण त्याचा आम जरी आपल्या शाळेचं नाव पूर्ण महाराष्ट्रात जरी गेलं असलं आणि ही अभिमानाची गोष्ट सगळ्यांसाठी असली, पण आमच्या क वाल्यांच्या मुळावर उठली. का माहितीये का? तो ब्याण्णवचा, आम्ही त्र्याण्णवची. दररोज एक ना एक शिक्षक यायचा. अरे आपल्या शाळेचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात गेले, तुम्ही आता बुडवाल. आमच्या आम्हाला ते ऐकायलाच लागायचं. पण खरं सांगतो सर, तुम्ही जे काय शिकवलं, जे काय संस्कार केले, भलेही आमच्या मेंदूत गेले नाही, ते पेपरवर उतरले नाही, ते मार्कामध्ये आले नाही, आम्ही ढला ढच राहिलो, पण तुमचे संस्कार आम्ही आमच्या जीवनात उतरवले.
जबाबदार जबाबदार ब्याण्णव आले आमची मिटिंग.
राऊत, हे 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 अगदी
हे बरोबर आहे. हॅलो, आता इथं एक गोष्ट विनोदाची भाग आहे. सर्व शिक्षकांनी भाग घेतला. शास्त्री गुरुजी सर्वात प्रशासन मुख्य होतं. बाहेरून मी सांभाळणाऱ्या पालक आणि शिक्षक, आता कोणी एक आत्मचिंतन करावं, आपले आई वडील असतील तर ते शाळेत आले होते का विचारा. एकही पालकांना शाळेमध्ये प्रवेश नव्हता. राऊत सर म्हणले, राऊत म्हणले की ते लांबूनच जायचे. शाळेत आले की त्यांचा प्रश्न विचारून कुठा करायचा, ते म्हणते शाळेत नकोच मुलांना. म्हणून ज्या मुली आहेत, मी आता इथं मला उभं टाकता येत नाही, बसून बोलण्याची संधी दिली, तुम्ही इथेच थांबा, दोन मिनिटात मी संपवतो. आपल्या आईला विचारा, आई तू माझ्या शाळेत का आली नाही? एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव मी अर्धा सकाळच्या वेळेला शाळेत होतो, अर्धा दुपारच्या शाळेत होतो. शास्त्री गुरुजींनी मला तशी प्र सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत मी शाळेत असायचा. मुलं सांभाळायचे, पालक सांभाळायचे आणि फळ्या सांभाळायच्या. आणि ज्या कुलकर्णीने सांगितलं की बाका मोडायचे, हर्षे आणि राऊत दर आठ दिवसाला दर रविवारी बाका बदलायचं काम करायचं आणि सुताराला बोलावून ते बाका दुरुस्ती करण्याचं काम आमच्याकडे होतं. फळ्याची शाळा होती, शाळेला घंटी कोणी नाही. आणि विशेष लक्षात घ्या, तुम्हाला जे पाणी, तुमचे मुलं, आपल्या मुलांना आपण कसे होतो आणि शिक्षक कसे मारत होते हे सांगा, म्हणजे त्यांना जर जाब बसेल. बरं का नायब तहसीलदार, सर्व जर गल्लीत आले तर सर्व सांभाळायचे. बचत खात्यामध्ये कसे रक्कम जमा करायची, एच एम कुलकर्णीची मुलं, सुमाचे मुलं, माझे मुलगी, सर्वांचे मुलं शाळेमध्ये होते. आणि विशेषतः तुमच्यावर जे काय ऑटोमॅटिक जे संस्कार घडले, पाहून पाहून जे ब्याण्णवचा आला, आता यांनी सांगितलं, उल्लेख केला, आपल्या महाराष्ट्रात नाव झालं, पण तुमच्यावर जबाबदारी होती, शाळेवर जबाबदारी होती. लातूरचेच मुलं कसे काय यायचे? तर एका मीटिंग सांगितले की त्यांना गाईड तरी द्या, म्हणून दोन दोन गाईड मोफत दिले. अर्ध्या किमतीमध्ये क च्या मुलांना गाईड होत्या, अ च्या मुलांना पूर्ण किमतीत गाईड घ्या. व्यवसाय मुलात आणि प्रयोगवालाचं सांगितलं होतं, प्रत्येकाने प्रयोग वही राऊतकडूनच घ्यायची, आणि ज्यांनी नाही घेतली त्याची नोंद असायची, तू प्रयोग वही का घेतली नाही. आता सर्व प्रकारचे तुम्ही मोठे झालेला आहे, तुमच्या मुलांना एवढं शिकवणी द्यायची आता की आमच्या शाळेमध्ये आम्ही शिकून मराठी मिळत फळ्याच्या शाळेमध्ये आणि हौदाचं पाणी पिऊन एकही दिवस आजारी पडलो नाही. दहा पैशाचे खनमुरे आणि बाकावर बसून डबे खाल्ले सक्तीनं. सर्वांनी डबे आणले का? बाकावर बसून सांडले का? एक वस्तू जर तुम्ही चौथी पाचवीला असाल तर एक वस्तू चोरीला जायची नाही. तुमचे जसे पुस्तकं ठेवले तशाला तसे राहायची, एक पेन जायची नाही. आणि जर ज्या ज्या विद्यार्थ्याकडे पेन नसेल तर शाळेत रिफिल मोफत मिळायची, शाळेत रिफिल मोफत मिळायची. तर सरळ एक्क्याण्णव ते शहाण्णव पर्यंत विशेष काळजी घेतल्या गेली आणि तुमच्या सर्वांची मला आठवण येते. तेवढं बोलू नये. यांनी जे उत्तर दिलं, आमच्या कच्या मुलावर अन्याय झाला, तुमच्यावर अन्याय झाला नाही, सक्तीनं तुमच्याकडून अभ्यास करून घेतला.
खरं तर खरं तर आमच्यावर अन्याय झाला म्हणून आम्ही घडलो आणि आमच्या यांनी दिलेलं ज्ञान आमच्या मेंदूत कमी गेलं, पण कुलकर्णी सरांनी पाठीवर जे रट्टे मारले त्या रट्टे मारल्यामुळे आमची जी पाठ जी मजबूत झाली ते समाजातल्या परीक्षा, व्यवहारातल्या परीक्षा देण्यासाठी ती आम्हाला कामी आली. कारण जरी आमचा वर्ग ढ असला तरी देखील मी अभिमानानं सांगतो की समजा जर एखादा ज्योतिषी त्या काळात शाळेत आला असता आणि उन्हाळ गिरीश जाधवकडे बघला असता आणि त्याने म्हणलं असतं की हा गिरीश जाधव भविष्यामध्ये अडीच हजार विद्यार्थ्यांची शाळा काढेल, संस्था चालक होईल, तर त्यावेळेस त्याला आम्ही मूर्खात काढला असतं. एवढा उन्हाळ मुलगा शाळा काढेल, अडीचशे कुटुंब चालतात याच्या शाळेवर, अडीचशे कुटुंबाची चूल
त्याच्या वडिलांनी शाळा काढली, त्यानं सांभाळली.
सांभाळ.
नाही शाळा काढली, माझ्या शेजारी राहतो.
नाही नाही नाही, वडिलांनी
त्याच्या माझ्या घरात पन्नास फुटाचं अंतर आहे.
जाधवसाठी सांगायचं आहे की हे आता कुलकर्णी म्हणते बाबाला पाठीमागच्या मागच्या शाळेत असे नियम होते की कोणाचाही मुलगा असला मागे पुढे नाही, ठरलेल्या बाकावरच बसायचं.
त्याच्या वडिलांची हे हिस्ट्री आहे. हा सांभाळायला आहे, शाळा सक्षम सांभाळायला.
आणि वडिलांनी काढलेले शाळेच्या रोपट्याचं वटवृक्ष जे केलेलं आहे, हा म्हणजे समजा भास्कर नाही, आता भास्कर जनकवाडे सर्वात आपल्या काळात आगाव ज्याला आपण शब्द वापरत होतो, ज्याची मुलं आता सध्या विदेशात शिकायला आहेत, सॅनिटरीवाला आपला आपला महेश, त्याचे स्वतःचे किती दुकान आहे ते त्याला माहित नाही, असं मोबाईल मध्ये बघत होता. कधी कधी स्वतःच्या स्वतःच्या दुकानासमोर जातो मग अरे माझंच आहे ना दुकान. नांदेडमध्ये प्रत्येक हॉटेलमध्ये प्रत्येक घरात कुणाच्या आणि कुणाच्या त्याचे सॅनिटरी वापरलेली आहे. नांदेडमधले सत्तर टक्के घरामध्ये त्याचे सॅनिटरी वापरले जाते. डांगे सॅनिटरीज त्याचे एवढे दुकान आहेत. आणि सर्वात महत्वाची एक दुसरी बाब मला बोलायची, जेव्हा जेव्हा आमच्या मीटिंग होतात तर एक संस्था चालक गिरीश जाधव म्हणून येत नाही, नगरसेवक म्हणून नगरसेवक असलेला दुष्यंत सोनाळे म्हणून येत नाही, ते बालमित्रासारखेच वागतात, त्याचं चालणं बोलणं. आता आता गिरीश याला बसवले बरं इथे, हे इथे बसायला तयार नव्हता, नंदून त्याला हाताला धरून आणलं, तो मला मी मागच बसतो. त्याला काय वाटलं की म्हणजे त्याला फील आला वर्गातला, अरे आपण मागच्या बेंचवर होतो. तो इथं इथे यायला तयार नव्हता. नंदू त्याला सांगतो नाही तुझ्यासाठी स्पेशल व्यवस्था केली, पण तो तिथे बसायला तयार होता. आणि तो तुम्हाला सांगतो थोडीशी थोडीशी गुरुजनांची छोटीशी माफी मागून देखील हे देखील सांगतो की आमच्या ग्रुपमध्ये डॉक्टर देखील आहे, आहे की नाही? म्हणजे एक छोटीशी गोष्ट, तुमची माफी मागत नाही, तुम्ही बालमित्र आहात, पण यांची छोटीशी माफी मागून मागून सांगतो की शाळेत असताना एखादी विशिष्ट व्यक्तीची आपल्यावर एक मिनिट का होईना मेहर नजर जावी, आहे की नाही, याच्यासाठी ताटकळत जे बसत होते डॉक्टर, आता ते त्यांनाच पेशंट म्हणून चेक करायचे पाचशे रुपये घेतात. म्हणजे तुम्ही नरेंद्र कसबेच्या जर पेशंट बनून जर गेला तर तुम्हाला दोन मिनिटं बघण्याचे ते पाचशे रुपये घेते फक्त बघण्याचे, ट्रीटमेंटचे आणि मेडिकलचे वेगळे. तर मला असं वाटतं की आम्ही क वर्गातले उन्हाळ मुलं असल्यामुळे, आला का लक्षात, मी मुलींबद्दल जास्त बोलू शकत नाही, कारण आपला काळ जो असा होता की मुली आणि मुलं असे थोडेसे वेगळे वेगळे असायचे. अनुजा भिडस्थ असल्यामुळे तिच्याशी गप्पा व्हायच्या कधी मधी. त्याच्यानंतर मीनाक्षी जी आहे ती माझ्या जिवलग मित्र जो अशोक मुळे त्याची बहीण असल्यामुळे त्या एक दोन मुली आहेत. त्याच्यानंतर मुलीशी बोलणे हा प्रकार त्या काळात नव्हताच. तर मला या ठिकाणी हेच सांगायचं आहे की तुम्ही जे काही संस्कार आमच्या मनावर केले, बुद्धीवर तुम्ही करू शकले नाही, त्याच्यात आमची चूक होती. बुद्धीवर जर केले असते तर चांगले मार्क पडले असते, पण तुमच्या संस्कारामुळे हे सगळेजण घडलेले आहेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बद्दल बरंच काही सांगितलं. मी क मध्येच होते आणि विशेष करून मागच्या बेंचवर बसायची मी. बरेच जण होते माझ्या या साईडला बसणारे, मला फोन करून पण सांगितलं की आपण क मध्ये होतो, मागच्या बेंचवर बसत होतो. आणि मागच्या बेंचवर बसण्याचा उद्देश असा होता सर, असं नाही की आम्ही हुशार नव्हतो. अ वर्गाच्या विद्यार्थ्यांना सांगायचं आम्ही हुशार होतो, पण आम्ही क मध्ये का होतो तर आम्हाला तिथे धिंगाणा करायला भेटायचा, इकडे अभ्यास करायला लागायचा. कारण की अ म्हणले की हुशार, ब म्हणले की हुशार, क म्हणले की ढ, त्यांना काहीच येत नाही असं समजायचे. पण तसं नाही बरं का, आम्ही पण हुशार होतो, कारण की आज गुरुजनांनी आम्हाला घडवलं, त्यामुळे आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. आमच्या आईवडिलांनी आम्हाला घडवलं. पण काही असे किस्से भरपूर आहेत. इंटरव्हल नंतर जास्त नसायचीच मी क मध्ये, वर्गामध्ये घरी पळून जायची, खूप कमी राहायची. बरोबर आहे की नाही? बऱ्याच जणांना माहिती, तीन नंतर वर्षा वर्गात नसायचीच, घरीच असायची, कारण की आवडत नव्हतं नंतर बसायला. खूप महत्वाचे सर यायचे तिथं आणि ते मला गणित विषय, इंग्लिश विषय असं शिकवायचे. मग आपल्याला वाटायचं आपल्याला हे डोक्याच्या बाहेर चाललंय सगळं, आपण घरी गेलेलंच बरं, त्यामुळे घरी पळून जायची. असे बरेच काही किस्से आहेत. आत्ताच सांगितलं की त्यामुळे काही सांगायची बाकी गरज नाहीये. तर तुम्ही आज हा कार्यक्रम अरेंज केला, खरंच दोन महिन्यापूर्वी मुलाचं लग्न होतं, पत्रिका द्यायला आलती नांदेडला मावशीकडे, तर मी शाळेत गेलती. असं वाटलं आपल्या शाळेत जावं आणि आपण पाहावं काय चाललंय. तिथं गेला, फोटो काढला की आठवण आली, अरे आपण किती इथून छान असं पळत जात होतो आपण, आणि का बरं हे विसरले असतील का आपलं स्नेहसंमेलन करायचं, असं मनात कुठेतरी वाटलं. आणि फोन आला, फोन आला तर एवढा आनंद झाला. तसं शिल्पा मुने माझ्याच गावी राहते, आम्ही अगदी जवळ राहतो, पण कदाचित तिच्याकडून नंबर भेटला नसावा. फोन आल्यानंतर मला वर्षा म्हणल्यानंतर थोडंसं अरे आपल्याला कोण फोन करणार आहे वर्षा म्हणून, कारण की मनीषा नाव आहे माझं. तर नाव सांगितलं, आठवतच नव्हतं मला नाव, किती वेळ तरी आठव ग आठव ग असं म्हणल्यानंतर मग आठवलं. नंतर इतकं छान वाटलं, दोन दिवस तर माझे त्याच्यावरच गेले. शाळेतला फोन आला, शाळेत मी मुलांना तेच सांगायली, सुनबाईला तेच सांगायली, सुनबाई म्हणाली आई तुम्ही किती सांगायलात म्हणे, शाळेतले फोन आले, शाळेतले फोन आले. त्यामुळे खूप आनंद झाला. तुम्ही छान असा कार्यक्रम अरेंज केला, खरंच खूप धन्यवाद. आणि गुरुजनांना आज खूप वर्षानंतर, अगदी मला वाटते बत्तीस वर्षानंतर पाहायला भेटलं, त्याचा आनंद तर अगदी द्विगुणित झाला. म्हणजे असं वाटलं की सरांना फोटो तर काढला, पण असंच सरांसोबत अजून काही वेळ गप्पा माराव्यात, सरांशी बोलावं. खरंच मी आयोजकाचे खूप आभार मानते आणि असेच कार्यक्रम तुम्ही घेत चला किंवा कमीत कमी आपल्या भेटी तरी व्हाव्यात असं मला वाटते. आणि मला इथं बोलायला संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
पुन्हा एकदा सगळ्या बालमित्रांचे व मैत्रिणींचे, मित्र म्हणलेला आहे मी, त्यामुळे बालमित्राचे व मैत्रिणींचे आभार मानते. धन्यवाद.
राहता कुठं, राहता कुठं? उमरखेडला. हा, भाजपचा बेसिक परिचय द्या.
मी उमरखेडला असते. माझे मिस्टर सरकारी वकील आहेत, ॲडव्होकेट मनोज काळेश्वरकर. इथं आता कोणीतरी परिचय दिला ना, हां, तर माझे पण मिस्टर सरकारी वकील आहेत, पुसदला आहेत सध्या कार्यरत. आणि मी भाजपमध्ये महाराष्ट्र प्रदेश चित्राताई वाघ सोबत काम करते. साधारण वीस वर्ष झाले सर मी भाजपमध्ये काम करते आणि सामाजिक आणि राजकीय या दोघांमध्ये पण मी माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण केले. धन्यवाद.
वा, काय छान मनोगत व्यक्त केलं सर्वांनी. आपण वेळेअभावी मनोगत थोडक्या जणांचंच घेतलं इथे. मी गुरुजनांना विनंती करते की त्यांनी आपले चार शब्द आपल्याला आशीर्वाद रूपी सांगावे. श्री मुंडे सरांना मी विनंती करते की त्यांनी आपले चार शब्द व्यक्त करावे.
आजच्या कार्यक्रमाचे आयोजक ब्याण्णव त्र्याण्णवचे विद्यार्थी, माझे सर्व सहकारी, आपण बत्तीस वर्षानंतर भेट घडवून आणलात. यापैकी काहीच लोक जाता येता भेटतात, परिचय होतो, पण हा सर्वांगीण परिचय आज तुमच्या प्रयत्नातून घडून आला, त्यामुळे आनंद वाटला. खरं तर रिटायरमेंट नंतर माणूस इतका जर कुठं बिझी नाही राहिला, कामात नाही गुंतून राहिला तर एकाकी पडतो. पण दर वर्षात दोन तीन कार्यक्रम घडतात आणि याच्या माध्यमातून सगळा उजाळा मिळतो. अनेक विद्यार्थी पुढच्या जीवनामध्ये कसे ॲक्टिवेट झाले, कसे कामामध्ये गुंतून आहेत, खूप आनंद वाटतो. मला काल एक कार्यक्रम पाहता आला, तुमच्याच बॅचला ब्याण्णव त्र्याण्णवला इथे डी एम मोरे म्हणून पाणी सिंचन म्हणजे इरिगेशन ऑफिसला सुप्रिटेंडंट इंजिनियर होते. ते आपल्या शाळेत बक्षीस वितरणाच्या दोन तीन कार्यक्रमाला यायचे. सुना कुलकर्णींनी त्यांना बोलवलं होतं. ते महाराष्ट्र पाणी परिषदेचे अध्यक्ष आहेत. काल एक राज्य लेवलवरची संघटना होती, म्हणजे अधिवेशन होतं सोलापूरच्या जवळ सांगोल्याला. मग मी नांदेड जिल्ह्याचा कोषाध्यक्ष आहे पाणी परिषदेचा, त्या परिषदेला जायचा योग आला. आम्ही नांदेड जिल्ह्यातून दहा बारा लोक गेलो होतो. तिथे एक मला प्रोजेक्ट पाहता आला. मी इतका समाधानी आहे. एक साधा शेतकरी त्याची शंभर एकर शेती आहे. मग आम्हाला लिहिलंच होतं की बुवा या ठिकाणी हे पाहण्यासारखं आहे. मग कार्यक्रमात तर आम्ही दोन दिवस तिथं अटेंड केला, त्यांच्या शेतीवर गेलो. जाधव तुला सांगतोय खास की त्या माणसानं शंभर एकर शेती, आता आम्हाला पाच एकर शेती सांभाळायला अवघड झालं, लेबर मिळणार, माणूस मिळणार, एक माणूस उपलब्ध करायचा म्हणजे डोक्याला एवढा ताप. मी म्हणलं साहेब तुम्ही दोनशे शंभर एकर शेती करता कसं? शंभर एकरची शंभर एकर बागायचा मी फोटो काढून आणले, मी तिथं अटेंड करून आलोय. बत्तीस एकर अंगूर आहे, चोवीस एकर डाळिंब आहे, सतरा एकर सीताफळ आहे. म्हणजे डाळिंब, सीताफळ, आंबा, केळी सगळी शेती आहे. आणि तो जो भाग आहे म्हणजे आपल्या भारत देशामध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी पावसाचा पंढरपूर जिल्हा म्हणजे अति कायम दुष्काळ आहे. कारण मी पंढरपूरला बावन्न वर्षापासून जातो, बऱ्याच वेळा पेरणी व्हायची नाही ऐंशीच्या आधी, पण ते काही धरणं झाले, कॅनॉल्स आले, तर त्या ठिकाणी त्यांनी एक शेततळं बांधलंय. ते शेततळं पाहायला गेलो. शेततळं किती असावं? दहा कोटी लिटरचं तळ आहे आणि अर्धा किलोमीटर लांब आहे, दोनशे फूट रुंद बाय अर्धा किलोमीटर. काय तुम्ही घडवलं? रोज हजारो लोक पाहायला येतात. आम्ही गेलो तर दहा गाड्या होत्या. एक साधा शेतकरी आहे. मग त्यांनी इतका आग्रह केला, म्हणे मला मला आता अकरा वाजता मीटिंग आहे. नाही नाही, तुम्ही माझ्या शेतीला आलात, मला भेट दिलात, माझ्या घरी पण भेट झाला. घरी नेलं. त्यांचा मुलगा आठवीचा संस्कारी, आणि हे शिकण्यासारखं होते. कुठल्या शाळेत गेले नाही, गेले असले तर चार अक्षर दहा अक्षर कमी शिकलेले आहेत. इतकं अद्ययावत टेक्नॉलॉजी, त्या पाण्याचं शुद्धीकरण, पाण्याचं धरणातून तळ्यातून पाणी काढल्याबरोबर त्याला कुठले खत, कुठलं पाणी, कुठलं औषध पाहून देखील झालं. आता इथं माझ्या मोबाईलमध्ये त्याचे फोटो आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहिले ना, आशिया खंडातला पहिला प्रयोग आहे, आशिया खंडातला. मग मी त्यांना विचारलं काही त्यांचे अनुभव. सर गेल्या वर्षी मला एक कोटी चाळीस लाख रुपयाचा अंगूर झाला म्हणाला, फॉरेनला जातो, एक कोटी चाळीस लाख. मग मी म्हणलं तुम्ही एवढं मॅनेज, मग हे खर्च वगैरे काय? सर मी महाराष्ट्रातल्या लोकांवर अवलंबून नाही, सगळे बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान तिकडले माणसं आणून ठेवले आणि त्यांना गॅरंटी दिली मी तुम्हाला रोज रोजगार देतो, तुम्ही इथं चला. त्यांना घरं घेऊन दिली. आणि मला कधी रोजगाराचा प्रश्न येत नाही. जो महाराष्ट्रावर विसंबून राहिला त्याचा सत्यानाश झाला. जाधव असा आलाय. कारण माझा आत्ता इतका फोन होता, सारखे फोन शेतातून. माझी शेती आहे, दोन तीन ठिकाणी करतोय, माणसंच मिळत नाहीत. कारण महाराष्ट्रात फुकट खायची सवय लागली, फुकट खाण्याशिवाय काही करू शकत नाही. आलं का लक्षात?
तर तो म्हणाला, मी एक ला-, चाळीस लाख गव्हर्नमेंटकडे टॅक्स भरतो दरवर्षी. सुप्रिटेंडेंट इंजिनियर, चीफ इंजिनियर जाऊन शेती पाहायला जातात. मग ते डी एम मोरे सर म्हणाले, हे तुम्ही जा आणि ते प्रोजेक्ट पाहून या. आणि तिथं पाणी नाही, दुष्काळी भाग आहे, तिथं दहा कोटी लिटरचं तळ केलंय, हा ठिबक लावून केलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे त्या त्या क्षेत्रात एज्युकेटेड झाल्यावरच माणूस प्रयोग करू शकतो असं नाही, तळमळ असेल, जिद्द असेल. म्हणून म्हणलं मी जाधवनं शाळा काढली नाही हे खरं आहे, कारण मी पाहतोय, पण तो किती ऍक्टिव्ह चालवतोय, कारण आम्ही शेजारी राहतो, आम्हा दोघांच्या घरामध्ये एकच घर अंतर आहे, अतिशय कार्यक्षम चालतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्ही या कार्यातून परिचय दिला, देत आहात. काही लोकांचे काही मुली भेटल्या, डॉक्टर आहेत. एक मुलगी म्हणाली मी दाताची डॉक्टर आहे. अगं माझे दात सुरक्षित आहेत का अजून? हसली ती. हा, म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे कसं आहे की तुम्ही जिथं कुठं जाल, सांगायचा एकच मुद्दा, समाजाच्या उपयोगी या, देशाच्या उपयोगी या, आई वडिलाच्या उपयोगी या, आई वडिलाचं नाव करा, शाळेचं नाव करा, बस एवढा आशीर्वाद देऊन मी माझे दोन शब्द. धन्यवाद.